शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते खासदार श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार आज आदरणीय लोखंडे साहेब आम्ही शिवसेना कोपरगावची नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावना, पदाधिकाऱ्यांच्या भावना आम्ही समजून घेतल्या. आज निवडणूक लढण्यासंदर्भात महायुती म्हणून लढावा अशा वरिष्ठ पातळीवरून सूचना आहेत, परंतु आमचे जिल्हाप्रमुख अवतारे साहेब यांनी त्या संदर्भातील महायुतीचे जे दोन्ही घटक पक्ष इथं आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांच्याकडून जर प्रतिसाद आला सकारात्मक तर इथं महायुती म्हणून आम्ही पुढं चालतोय, अन्यथा शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा आमच्याकडं इच्छुकांची संख्या मोठी आहे, नगरसेवकासाठी सुद्धा बरेच जण इच्छुक आहेत. त्यामुळे आमचा प्राथमिक सुरुवातीला प्रयत्न आहे का महायुती म्हणून पुढे जायची, परंतु त्यामध्ये सुद्धा आम्हाला आमची ताकद बघून सन्मानजनकपणे त्यामध्ये सन्मान मिळाला पाहिजे, ही आमची तिथल्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आमची भूमिका त्यांनी आम्हाला सन्मानजनकपणे बरोबर घेतलं तर आम्ही बरोबर राहू, त्यांनी घेतलं नाही तर मग आम्हाला सुद्धा वेगळा विचार करून जिल्हाध्यक्ष साहेब असेल किंवा लोखंडे साहेब असेल आणि इथल्या स्थानिक शिवसैनिकांच्या भावना समजून आम्हाला सुद्धा निवडणुकीला सामोरं जावं लागेल. निश्चित जर त्यांना महायुतीचा धर्म पाळायचा असेल तर ते निश्चित आम्हाला इथं एक लहाना भाऊ म्हणून आम्हाला विश्वासात घेतील याची आम्हाला खात्री आहे.
कदाचित तसं जर नाही झालं तर आपली पूर्ण जी पॅनल वगैरे लढवण्याची जी तयारी आहे ती असेल का?
निश्चित आमची तसं झालं नाही तर मी आता अध्यक्ष साहेबांनी यापूर्वीच प्रस्ताव दिलाय, त्यांना सांगितलं आज उद्या दोन दिवस तुम्ही वाट बघा, अन्यथा आपला जो आज मुलाखती सुद्धा आमच्या कार्यालयामध्ये झाल्या आहेत, इच्छुकांची संख्या सुद्धा मोठी आहे, त्यामुळे नगराध्यक्षासह जे तीस जागा आणि नगराध्यक्ष एकतीस प्रत्येक ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने उमेदवार तयार आहेत आणि वेळेला गरज पडल्यास आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने इथं निवडणुकीला सामोरं जाणार.
युती कोणाशी करणार, भाजप की राष्ट्रवादी?
नाही, आता दोन्ही आम्ही महायुती म्हणून करतोय, तर महायुतीमध्ये दोन्ही पक्षांबरोबर चर्चा चालू आहे. महायुती म्हणून जर इथं निवडणूक होणार असेल किंवा जर उद्या इथं भाजप सेपरेट आणि राष्ट्रवादी सेपरेट लढणार असेल तर जो आम्हाला सन्मानजनकपणे पुढे घेऊन चालत त्यांच्याबरोबर युती करू, अन्यथा जर त्यांना दोघांनाही आमची भूमिका आम्हाला घेणार नसेल तर आमची सुद्धा भूमिका सेपरेट राहील. शिवसेना पक्षाच्या वतीने आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोपरगावमध्ये शिवसेनेची ताकद दाखवण्यासाठी आमचे शिवसैनिक कार्यकर्ते सक्षम आहेत.
कोपरगाव शहर विकासाचा शिवसेनेकडे प्लॅन काय?
नाही, आता विकासासंदर्भात तर सध्या आमची हीच भूमिका राहील, महायुती म्हणूनच जायची. तर महायुती होणार नसेल तर निश्चितच शिवसेना म्हणूनच आम्ही पुढे जाऊ.
विकासाच्या दृष्टीने कोणतं विजन आहे तुमचं, जर समजा एकटं लढायचं तर?
नाही, विकासाच्या दृष्टी
नगरपालिका, नगर
विकासाच्या दृष्टीने जर बोलायचं म्हणाल तर आत्ताच आमच्या जिल्हाध्यक्षांच्या पाठपुराव्यातून अडीच कोटी रुपये कोपरगाव नगर परिषदेसाठी आले आहेत आणि भविष्यामध्ये जिथं जिथं विकास नगरपालिका हद्दीत करण्याचा आहे तर नगर विकास खातं हे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे असल्यामुळं आणि शिंदे साहेबांची जी भूमिका महाराष्ट्रातनी बघितलेली तर शिंदे साहेब निधी देताना अजिबात साहेबांचा हात कुठंच आखडता नसतो. त्यामुळे उद्या कोपरगाव शहराच्या विकासासाठी प्रलंबित विषय सुटण्यासाठी निश्चितच शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरीव स्वरूपाचा निधी भविष्यात आमच्या शिवसैनिकाच्या माध्यमातून इथं येईल.
जे आपली मीटिंग वगैरे झाली साहेब, त्यामध्ये काय सांगाल की आपल्याकडे नगराध्यक्ष पदासाठी चेहरा कोण आहे?
नाही, आता चेहऱ्याचे आम्ही तर सांगितलं, सुरुवातीला आम्ही महायुती म्हणून प्रयत्न करतोय, तुम्ही युती म्हणले, महायुती युती, आणि ते नाही झालं तर आम्ही शिवसैनिक म्हणून शिवसेना म्हणून पुढे जातो आणि त्यासाठी निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला आमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा सुद्धा जो आमच्या कोपरगावच्या शिवसैनिकांनी ठरवला आहे, एक शिवसैनिक म्हणूनच तो निश्चित पुढे येईल.